गंध पुष्प समर्पण करताना काय म्हणायचं, कसं करायचं हे ऐकलं. आता प्रसाद वंदनाचे महत्व, प्रसाद वंदन का करावा, देवाने का सांगितलं की ते जे परमेश्वराच्या संबंधाने पवित्र झालेले जे वस्त्र आहे ते तुम्ही का करत जा. बहुते वासनिके भेटावे, बहुते प्रसाद वंदन करावे, बहुते स्थाने करावे, बहुता भिक्षुका भेटावे. हा असंविधानीचा आचार आहे. आपण तुम्ही असो कोणी असो, वासनिक असो का भिक्षुक असो, सर्वांना आचार. पण प्रसाद वंदन केल्याने काय होतं, ते म्हणतात प्रसाद वंदन जर तुम्ही <clears throat> विधीपूर्वक केला तर तुमच्या धर्माचरणात दक्षता आणि मनाची प्रसन्नता आहे, मलिनता निघून जाते. विधी सबीज होतो, दक्षता येते, परमेश्वराविषयी आवडी निष्पन्न होते जर मनाने केलं तर. एका याच्याने, बाकी करायचं म्हणून जर केलं तर काहीच होत नाही. विघ्न परिहरते. प्रसाद वंदन केल्याने आपल्याला येणारं विघ्न काय होते, परिहरते. अंतःकरणामध्ये सात्विकता येते. देवपूजा जर तुम्ही प्रसाद सोडलेल्या नंतर जर देवपूजा केली त्या दिवशी तर तुमचं अंतःकरण सात्विक बनते आणि हे परमेश्वराच्या प्राप्तीला जाण्यासाठी आपला रस्ता तयार होतो. हा प्रसाद वंदनाचा विधी आहे. काय फायदा होतो हे महत्व आहे. रिक्त हस्तेन पश्यंती राजानाम देवता गुरु, अशी एक मानवा पंथात नाही तर सर्व पंथात ही म्हण आहे. रिक्त हस्तेन पश्यंती, रिकाम्या हाताने, न पश्यंती भेटायचं नाही, पाहायचं नाही. कोणाला? राजानाम देवता गुरु. एखादा राजा आहे, त्या राजाजवळ जर जायचं असलं तर रिक्त हाताने काही भेटायचं नाही, काहीतरी फळ वगैरे घेऊन जायचं तेव्हा भेटायचं. देवता परमेश्वर असो का ज्याचे जे इष्ट असो ते इष्ट, त्या इष्टाच्या मंदिरात जर जात आहे तर रिक्त हाताने काही जायचं.
त्या देवाला, देवतेला म्हणा, परमेश्वराला भेटताना काहीतरी फुल न फुलाची पाकळी आपल्याला काय करावं लागेल, तिथं अर्पण करावं लागेल। राजानाम देवता गुरु, आणि गुरुला भेटताना रिकाम्या हाताने कधी भेटायचं नाही, असं माध्यमातून त्यांनी सांगितलं। त्याप्रमाणे विडा समर्पण, प्रसाद नमस्कार केल्यानंतर रिकाम्या हाताने बाहेर निघायचं नाही। जे काही आपल्याजवळ आहे विडा तो समर्पण करायचा। मला वाटतं पूर्वीच्या काळामध्ये सांगवी गावामध्ये पूर्वजांना अशी पद्धत होती, मी येईपर्यंत बी होती म्हणा, ते एका वाटीमध्ये तांदूळ आणायचे, नाही तर ज्वारी आणायचे, गहू आणायचे, असं काहीतरी। त्याला काय म्हणायचे? मुठी। किती लोक आणतात आता, म्हणजे आपण किती हुशार झालो, इतक्या पोथ्या लागल्या तर आपलं किती चीज झालं। नाही ते 1 रुपया टाकायचा, ते नाही आणू शकत, 1 रुपया टाकायचा। रिक्त हस्तान पश्यंती राजा नाम देवता गुरु। आपण प्रसाद नमस्कार करतो तेव्हाही काहीच टाकत नाही। देवाने सांगितलंय पत्रम पुष्पम फलम तोयम, कोणासाठी सांगितलंय? तुमच्यासाठी नाही। म्हणून ते म्हणतात की विडा वाहताना कसा व्हायचा, नागवेलीचे पानं बुरसटलेले, नाही तर मग एखाद्याच्या दारी वेल आहे तिथून आणलेले। फुकटात काहीच करायचं नाही देवाचे, कोणतीच क्रिया फुकटात केलेली आपल्याला लागू होत नाही। विधी आहे, जे आहे ते करायचं तर आपल्याला नवीन करायचं। तुम्हाला सांगतो, आमच्या जवळ पवत्याचे नारळ असतात, पवत्याच्या सुपाऱ्या असतात, पवत्याचं सूत असतं, दरवर्षी आम्ही ते वापरू शकतो। पण नाही, आपण परमेश्वराला एकदा अर्पण करायचं आहे, ते सर्व नवीन आणून अर्पण करावं लागेल। दादोस नागदेवाचार्याचा विचार करावा लागेल। चांगले चांगले फळं आणून स्वामींच्या ठिकाणी त्यांनी काय केलं, अर्पण केलं। म्हणून नागवेलीचे पानं, नारळ, मुक न वाजणार, कदाचित खाली पडलं तर फुटलं तर 10-5 लोकांना दुर्गंधी येणार, कारण भाव किती आहे, तर विडा समर्पण करायची पद्धत वासनिकाला नागवेलीचे पानं चांगले पाहिजे, नारळ चांगलं पाहिजे, सुपारी मोठी पाहिजे, त्याच्यावर वेलदोडा पाहिजे, त्याच्यावर लवंग पाहिजे। अशा माध्यमातून जितका चांगला करता येईल तितका विडा आपण तो त्या प्रसाद वंदन केल्यानंतर अर्पण करावं लागेल आणि प्रार्थना म्हणावं लागेल। तो विडा हातात घेतल्यानंतर, असा विडा हातात घेतल्यानंतर मग म्हणावं लागेल, पत्रम पुष्पम फलम तोयम यो मे भक्त्या प्रयच्छती, असं म्हणावं लागेल। नाही तर मग काय म्हणावं लागेल, संस्कृत येत नाही, मराठी म्हणायचं। मग बीड स्थानी भट्टोबाशी, अर्पिला विडा देवासी, सुपारी श्रीफळ तैसे, नागवेली समर्पितो, असं म्हणावं लागेल। ते म्हणा का हे म्हणा, पण तेव्हा हातात जेव्हा विडा राहील तेव्हा असा विडा पाहिजे की नागवेलीचे पानं कुत्रीच्या कानासारखे नाही, चांगले मोठं पानं पाहिजे। जे देवाला अर्पण करतोय हो, सर्व ब्रह्मांडाचा मालक, त्याच्या संबंधाने पावन झालेलं ते वस्त्र आहे। आणि देवाने सांगितलंय पुष्प एक वाहिजे, विडा एक, हा देवाने विधी सांगितलेला आहे। हा विधी वाहत असताना इतका सुंदर करावा लागेल। आपण जर एखादा खराब फळ आपल्या याईबुवाला भेटायला घेऊन गेलो आजारात तर चालेल का? जर कर्मराठीच्या लोकाला चालत नाही तर ब्रह्मांडाचा मालक परमेश्वर त्याला चालेल का? म्हणून तसं नाही, चांगला विडा करून असं म्हणावं लागेल, बीड स्थानी भट्टोबाशी, अर्पिला विडा देवाशी, सुपारी श्रीफळ तैसे, नागवेली समर्पित। आता मला वाटतं 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिवस आहे, त्याच दिवशी श्रीकृष्ण चक्रवर्तींचा अवतार दिन आहे, त्यांनी तुम्हाला स्वतंत्र बनवलेलं आहे। तर आपण जेव्हा आता अष्टमीला विडा वासाल तेव्हा चंदनगंध घे देवा बंद करायचं, काही नवीन सुरू करायचं. मी सांगितलं ते विडा वाहताना जे सांगितलं ते हे नवीन सुरू करा. मग हे तर आमच्याकडं म्हणा ना नाही आहे, म्हटलं का नाही आहे, म्हणून हे आपल्याला बनावं लागेल. आपण येतो, गप्पा मारत बसतो, तोपर्यंत ते बोलत राहा, ते म्हणत राहा, कमीत कमी तेवढ्या याच्यात तर तुमचा स्मरणाचा वेळ लेखी लागेल. इथं आल्यावरही तेच आपण जर केलं तर स्वामींनी सांगितलं अन्य वार्तेपशी निद्रा चांग झोपून राहिलेलं बरं, पण अन्य वार्ता करायची नाही. म्हणून अशा प्रकारचं देवाला विडा व्हावा लागेल. विडा वाहिल्यानंतर पुढचा विधी धूप दाखवणे.
अगरबत्ती आणा का आणि तो ओला धूप आणा का दुसरी धूपकाडी आणा, कोणताही तुमच्या माध्यमातून तो धूप, पण तो कसा आणा? सुगंधित अगरबत्ती आणा. अशी अगरबत्ती आणतो आपण, ते लावली की सर्वाला ठसका सोडून मोकळा होतो. देवाला लागणार, विशेषाला ठसका लागणार नाही, त्याच्या ठिकाणी सामर्थ्य विशेषाच्या ठिकाणी. अशी सुगंधित आणा तो तो सुगंध त्या विशेषापर्यंत दरवळला गेला पाहिजे. असा धूप त्या विशेषाला किंवा प्रसादाला तुम्हाला दाखवावं लागेल. आणि काय म्हणावं लागेल? धूप दीप फलम पुष्प तुभ्यम समर्पयामी. संस्कृत आहे, असं नाही जमत. भोगरामीचा राणा दासांग धूप श्री चरणा, अंगी करावी प्रार्थना, अपूर्व भावे अवसरा. भोगरा म्हणजे रामटेक. त्या रामटेकला स्वामी गेल्यानंतर ज्या ओट्यावर बसायचे स्वामी, तर ज्या ओट्यावर स्वामी बसायचे तोपर्यंत तो त्या स्वामींची पूजा करायचा, नंतर त्या देवतेची पूजा करायचा. पण काही दिवसांनी स्वामी त्या निघून गेले. निघून गेल्यानंतर त्यांनी काय केलं, तो स्वामी निघून गेले तरी त्या ओट्याला स्नान घालायचा आणि तिथं चांगला धूप दाखवायचा. भोगरामीचा राणा दासांग धूप श्रीचरणा, स्वामींच्या श्रीचरणाला धूप दाखवत होता. स्वामी गेल्यानंतर त्या स्थानाला तो धूप दाखवत होता. स्थान वंदन केल्यानंतर धूप दाखवावा ही परंपरा त्या राण्यापासून आपल्यापर्यंत चालत आली. अंगी करावी प्रार्थना, आणि देवाला सांगायचं, हे परमेश्वरा माझी प्रार्थना तुम्ही स्वीकार करा. अपूर्व भावे अवसरा, अपूर्व असा भाव अवसराचा काळ आहे तेव्हा ते अपूर्व भाव आपण अर्पण करायचा. असा प्रसाद वंदनाचा विडा वाहिल्यानंतर धूप दाखवायचा विधी आहे. हे सर्व जर केलं तर त्या क्रियेचे गोमटे, आपण जे करू त्याचं गोमट लागेल, नाही तर मग अर्ध केलं ना अर्ध केलं, केलं 100 रुपयाचं आणि अर्धवट केलं लागलं 10 रुपयाचं, 90 रुपये वाया गेले आपले. जाणार नाही क्रिया, केली क्रिया वाया जात नाही, पण 90% वाया गेली म्हणजे वायातच गेल्या जमा आहे. म्हणून म्हणतात की असा धूप दाखवायचा. त्यानंतर शेवटचा विधी आहे आरती. शेवटचा म्हणजे शेवटून 2 नंबरचा आरती ओवाळायची. किती स्टेप बाय स्टेप घेतलं. आधी काय लावायचं? गंध लावायचा. नंतर काय व्हायचं?
असं नंतर विडा म्हणजे आताच विसरून गेले तर पुढं काय? हा? पुष्प, आधी गंध लावायचं, नंतर पुष्प व्हायचं, नंतर काय व्हायचा? विडा व्हायचा, नंतर काय दाखवायचा? धूप दाखवायचा, आणि नंतर काय करायची? आरती. एवढं तर लक्षात पाहिजे. आयुष्यात एवढं बी लक्षात राहिलं तर पोथी ऐकून आपलं चीज. आपण काय करतो, घाईत आधी आरती ओवाळतो, मग गंध लावतो. आपल्याला आठवणच राहत नाही काय करायचं, देवाचा विधी काय करायचा हे आठवण राहत नाही. घरातले लग्नाचे विधी असतात ना, ते बरोबर आठवण ठेवून करतो. नाही नाही तुझं हे राहिलंय, अमकं राहिलंय, हे ते राहिलंय, ते राहिलंय, मळकं राहिलंय, ढमकं राहिलंय, हे बरं लक्षात राहतं. आणि परमेश्वराचं कधी गंध लावतो तर कधी धूप दाखवतो, कधी धूपच नसतो, अगरबत्तीच नाही तर काय करू, दाखवतच नाही. आणि विड्याचा तर प्रश्नच नाही, पानं कुठून आणू, सुपारी कुठून आणू. परंतु हा विधी नामधारकासाठी सांगितलेला. शेवटच्या आरती ओवाळायचं, आरतीचं तबक ताट हातात धरायचं, देवाच्या विशेषाच्या समोर उभं राहायचं, आरती अशी ओवाळायची जशी बाईसा ओवाळत होती, जशी बाईसा आरती ओवाळत होती तशी आरती ओवाळताना प्रार्थना म्हणायची. जयतु मंगला परम मंगला, मंगल रूपा सुंदर नागरा, अव्यक्ता अनंता सचिदानंद रूपा, यती मुनीच्या परमेश्वरा, श्री चक्रधरा शरणांगता. आम्ही आलेलो आहे, शरणांगत आलेलो आहे, वज्रपंजरू आहे तू, पंच प्राणाची आरती तुला काय करतो आहे, ओवाळतो आहे. अशा प्रकारची ती ज्योतीची आरती. आपण आरती सुद्धा ओवाळताना मला वाटतं नामधारक आहे, वासनिक आहे, ग्रस्त आहे, आरती बी तेलाचीच लावतात. नाही नाही, आम्ही तेलाचीच आरती ही तुपाचीच लावल्या जाते. ते ओवाळत असताना आणि तेलाचा हा दिवा जाळावा लागतो, परंतु जेव्हा आरती ओवाळायची ती आरती कशाची पाहिजे? तुपाची पाहिजे. म्हणजे घरात किती आरत्या पाहिजे? एक समय पाहिजे आणि दुसरी आरती पाहिजे. दोन दोन असले तरच ती परमेश्वर प्रसन्न होईल. म्हणून ते म्हणतात की अशा प्रकारची पंचप्राणाची आरती आपण म्हणतो. सेवकाला आपल्याला कैवल्य आनंद ज्योतीचा याच्याने अशी जर विधी तुम्ही करत गेले तर तुम्हाला खरोखर जय तू मंगला परम मंगला परमेश्वरा श्री चक्रराया आपल्या त्या आरतीच्या माध्यमातून आपलं अंतकरण पवित्र होईल. परमेश्वराचा आठव आपल्या अंतकरणात राहील नाही, आपला दिवस खूप चांगला जाईल. हा विधी आहे. त्याच्यानंतर शेवटचा विधी दंडवत. शेवटचा विधी काय आहे? दंड. दंडवत. दंड म्हणजे काठी, वत म्हणजे काठीसारखं. दंड म्हणजे काठी उभी करायची आणि ती काठी सोडून द्यायची. जमीनवर कशी पडते ते? काय म्हणता, काय जोरात बोलत जा. काय एक तर या लाईटाने तुम्ही काय बोलता दिसतच नाही. सरळ पडते का? अर्धी काठी वर राहते, अर्धी काठी खाली राहते, इकडची वर राहते, मधली खाली, असं तर नसते ना. ती काठी कशी पडते? एकदम सरळ. तसं दंडवत घालताना काठीप्रमाणे जशी जमीनवर पूर्णपणे ते पडते, स्पर्श त्या काठीला पूर्ण जमीनचा असतो, त्याप्रमाणे दंडवत घालताना आपले अष्ट अंग जमीनवर पडल्या गेले पाहिजे. तो दंडवत. आपण दंडवत घालतो, छाती पोट टेकू बी देत नाही, कारण कपडे काय राहतात, मागा मोलाचे राहतात. असा दंडवत नाही चालत. शरीराचे आठी अंग जमिनीला स्पर्श झाले पाहिजे. प्रत्येक अवयवाच्या माध्यमातून दंडवत घालताना प्रत्येक कर्माचा नाश होतो. आपण उभा राहतो, देवाला हात जोडतो. हात जोडल्यानंतर जेव्हा आपण असं करतो तेव्हा जेवढे पक्षाचे योनी आहे, जेवढे पक्षी आहेत आपण जोडलेले कर्म, दररोज जर तुम्ही दंडवत घातले तर पक्षाचा पहिल्यांदा ते. त्याच्यानंतर आपण काय करतो, उजवा पाय पुढं करतो, डावा मागं करतो. असं चार पायावर जेव्हा होतो तेव्हा जेवढे चार पायाचे प्राणी आहे तेवढ्यांचा कर्माचा नाश होतो.
जेव्हा पूर्ण खाली जमीनवर आपण पळतो तेव्हा सरपटणारे जेवढे प्राणी आहे तेवढ्यांचा काय होतो फायदा? कोणाचा आहे? देवाचा नाही, फायदा आपला. म्हणजे दंडवताचा हा विधी आहे. इतके दंडवत आपल्याला कमीत कमी 5 दंडवत सांगितले. विशेष नमस्कार केला, गंध लावला, पुष्प वाहिलं, विडा समर्पण केला, धूप दाखवला, आरती केली की 5 दंडवत आपल्याला घालावे लागते. कमीत कमी 5 दंडवत घालून प्रार्थना म्हणावं लागेल. दंडवत घालून प्रार्थना म्हणावं लागेल. काय? पापोहम पाप कर्माहम पापात्मा पाप संभव त्राहिमां कृपया देव शरणां गतवत्स. हे देवा, पापो अहम, मुळातच अहम म्हणजे मी पापी आहे. पाप कर्मा अहम म्हणजे मी दररोज, अहम म्हणजे मी पापरूप कर्मच करतो. पापी तर आहे परंतु दररोज पापरूप कर्म करणारा मीच आहे. त्यामुळे पापात्मा, पापाचा आत्मा मीच आहे. माझा आत्मा सर्व पापाने भरलेला आहे. त्यामुळे मला प्रत्येक ठिकाणी काय होतं? पाप संभव, पापच निष्पन्न होत. मला प्रत्येक ठिकाणी पापच काय होतं? निष्पन्न होतं. म्हणून एवढं जर अहम पापी आहे, कर्मही पापरूप करतो, पापाचा आत्माही मी आहे, पापाचा संभवही माझ्या ठिकाणी आहे, असा मी असल्यामुळं त्राहिमाम. भगवद्गीता खूप सोपी आहे, अर्थ जर समजला तर खूप सोपी आहे. त्राहिमाम, त्राही म्हणजे रक्षण कर. त्राही शब्दाचा अर्थ काय होतो? रक्षण कर. त्राहिमाम, माम म्हणजे मला, माझं रक्षण कर. कृपया देव, हे परमेश्वरा तू कृपाळू आहे, दयाळू आहे, मयाळू आहे. शरणांगत वत्सल, हा वत्सल म्हणजे बालक, हा अज्ञान बालक तू त्या चरणाजवळ शरण आलेला आहे. असं आपल्याला दंडोत घालताना काय करावं लागेल? म्हणावं लागेल. आता हे झालं संस्कृत.
मराठीतूनही त्यांनी सांगितलं, हे देवा परमेश्वरा, तुम्ही कृपाळू, दयाळू, मयाळू, कनवाळू आहात, माझ्या सकल दोषाची क्षमा करा आणि पुढं घडणारे दोष आहे त्याच्यापासून माझं रक्षण करा. माझ्या भक्ती मार्गात, या संसाराच्या मार्गात, या भक्ती मार्गात अनेक अडथळे मी जोडलेले आहेत. ईश्वराच्या मार्गामध्ये अनेक प्रकारचे अडथळे जोडलेले आहेत, हे दूर कर देवा. दंडोत घालताना मराठीतून असं म्हणायचं, आणि मला प्रेम दानास पात्र कर. हे परमेश्वरा, तुझं प्रेम मला पाहिजे. अशी दंडोत घालताना अशी प्रार्थना करून 5 अवताराचा नामाचा जयघोष करून आपल्याला दंडोत घालावा लागला. इतक्यावर नाही थांबले ते. शेवटचा विधी हे काय झालं, फक्त विशेष नमस्कार केल्यानंतर जे आपला विधी आहे 5 दंडोत घालणे, हा विधी आहे, हा विधीमध्ये समाविष्ट झाला. पण पुढे प्रायश्चित. सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत अनेक लोकांचे मन दुखवले, अनेक लोकांना बोलल्या गेलं, अनेक कर्म करत असताना अनेक प्रकारची हिंसा झाली. नोकरीला जाताना, शेतात जाताना अनेक प्रकारची हिंसा झाली, अनेक प्रकारचे कर्म जोडले गेले. तेव्हा दररोज सकाळी 5 दंडोतानंतर पुढचे 2 दंडवत, त्याला प्रसव म्हणतात. महानुभाव पंथात त्याला दररोज प्रसव मोडणं म्हणतात. ऐकू येत आहे ना आवाज? माग माग आवाज येतोय का? हा, नाही तर वाद्य आलं म्हणून म्हटलं. प्रायश्चित म्हणजे प्रसव, आपल्या दोषाची, दररोजच्या दोषाची क्षमा मागणे. प्रायश्चित ते वेगळं राहतं, हा दररोजचा दोषाची क्षमा मागणे. दुःखपूर्वक मनस्तापाने 2 दंडोत घालणे, कारण सकाळी उठल्यापासून ज्या ज्या आपल्याकडून अनितिरूप क्रिया घडलेल्या आहे त्याच्याविषयी कधी करावं लागेल हे रोज संध्याकाळी.
ह्या विधी झाल्यानंतर पुढील दोन दंडोत घालून प्रार्थना म्हणायची. काय प्रार्थना म्हणायची? हे प्रभू, हे विभू, हे सचिदानंद रूपा परमेश्वरा, तू दयाळू, मयाळू, कनवाळू, कृपाळू, आर्तदानी, अनमित बंधू, अनाथनाथ, जीव उद्धरण व्यसनीय, भक्तवत्सला, नित्य मुक्तिदायका असा तू आहे. जितकं गुणवर्णन करता येईल तितकं गुणवर्णन करायचं आणि मग सांगायचं देवाला ते दोन दंडोत घालताना, मी अनंत जन्माचा अनाचारी, लय जन्म गेले माझे, असंच करत गेलो. काम क्रोधी लोभ, दिवसभर काम केला, क्रोध केला, लोभ केला, मोह केला, मद केला, मत्सर केला, त्यामुळे तळपायापासून तर केसापर्यंत सर्व दोष माझ्यामध्ये भरलेले आहेत. राजस आहे, तामस आहे, त्याच्यामध्ये गुरुद्रोही आहे, मार्गद्रोही आहे, परिवारद्रोही आहे. गुरुचा द्रोह केलेला आहे, मार्गाचा द्रोह केलेला आहे, परिवाराचा द्रोह. परिवार म्हणजे संबंधियाचा परिवार नाही, ईश्वरीचा परिवार, या परिवाराचा द्रोह केलेला आहे. आत्मघातकी आहे, विश्वासघातकी आहे, विश्वहननी आहे, योगभ्रष्ट आहे, अंतराई आहे, वर्मस्पर्शी आहे, नित्य नरकी आहे. संकष्ट वज्रपंजरीमध्ये काही आलेले आहे दोष. असा अनंत अपराधी मी आहे. ते दोन दंडोत घालताना उत्तर दिशा असली तर उत्तर दिशेला अधिकरण असले तर अधिकरणाच्या समोर हे म्हणायचं आणि मज अपवित्रा ते पवित्र करोनी रक्षावेजी. मला हे दररोज अशा प्रकारचे सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत दोष घडतात. हे जे प्रसव आहे ते संध्याकाळी आपल्याला मोडावं लागेल, त्याला प्रायश्चित होईल. काय होईल याच्यामुळं? स्वर्ग, नरक, कर्मभूमी, मोक्ष असे चतुर्विध कर्मफळ आहेत. देवता चक्रा मध्ये मी पडलेलो आहे, याच्यापासून मला सोडवा. तू शुद्ध आहे, बुद्ध आहे, नित्यमुक्त आहे, आनंद घन आहे. श्रीकृष्ण महाराजाचं नाव घ्यायचं, दत्तात्रयाचं नाव घ्यायचं, गोविंद प्रभू बाबाचं नाव घ्यायचं, चक्रपाणी अवताराचं नाव घ्यायचं आणि साधनदाता श्री चक्रधर.
जो आज आपलं रक्षण करतो आहे, याला परमेश्वराच्या त्या परमेश्वराच्या चरणी आपण विनंती करायची। स्थान, प्रसाद, भिक्षुक, वासनिक या चार साधनाला दंडवत करायचा। 8 भक्त सांगितलेले आहे सूत्रपाठात, त्यांना वंदन करायचं, परमार्गाला वंदन करायचं आणि दंड प्रणाम करायचा। हा दररोजचा विधी इथपर्यंत आपण आज घेणार आहे। म्हणजे दररोज आपल्याला करायचा विधी सकाळी उठून संध्याकाळी कसं करायचं तर हे एवढं करावं लागेल। असं जर केलं तर तुमच्या अंतकरणात कदाचित मलिनता पडली असेल ते सुद्धा नष्ट होईल आणि तुम्ही स्वच्छ होऊन तुमच्या जीवनामध्ये यश येईल। प्रत्येक दिवशी यशाचा मार्ग तुमचा खुला होईल आणि परमेश्वर तुमच्याकडे दृष्टीने पाहिल। असं जर आपण दररोज केलं तर। पण एक दिवस केलं, 8 दिवस केलं, श्रावण महिना आहे तोपर्यंत केलं, श्रावण महिना संपला की आपण बॅटरी किती वेळा चार्ज करतो मोबाईलची? आज केली की 8-10 दिवसांनी, 15 दिवसांनी, कधी करतो? सकाळी उठून तेच करतो, आहे का नाही? त्याप्रमाणे आपल्याला आपली बॅटरी जीवनाची या पद्धतीने जर चार्जिंग केली तर नक्कीच परमेश्वर आपल्याला प्रसन्न होतील आणि परमेश्वर या क्रियेचा स्वीकार करतील। धन्यवाद।